श्री संत बाळाबा प्रसाद धकटवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्री संत बाळाबा बसव ढकटवाडी, ढकटवाडीकरांचा उजवीला पाला शंकर आणि त्याच्या लुला पाला सह्याद्री वडापाव सेंटर पुसेगाव, पुसेगावकरांचा स्वामी. सुंदर अशी गाडी पाहिली. शंकर आणि स्वामीची गाडी. सुंदर अशी गाडी आणि संतोष ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील 7 नंबरची मानकरी.
सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी. सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न माऊली सतीश कोळे मायणी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सिद्धनाथ प्रसन्न माऊली सतीश कोळे मायणी या नावावरती नशिबात मावलं आणि सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला अनिल मुदावले आवरवाडीकरांचा बादल आणि त्याच्या तुला डावीला पाहिला अमर फौजी वाकेश्वर, वाकेश्वरकरांचा एक्का. सुंदर अशी गाडी पाहिली. एक्का आणि बादलची गाडी. सुंदर अशी गाडी आणि दिलीप ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी. पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 1 वर धावली गाडी प्रितेश भैया जुगदर कलेलो या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. प्रीतम भैया जुगदर कडेलोल, कडेलोलकरांचा डावीला पाळला सुंदर आणि त्यांच्या लुला पाळला जुळेवाडीकरांचा राजा. सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर आणि राजाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि प्रतिग्रावर खटावकरांनी ती आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला मायणीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील 4 नंबरचे मानकरी. चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 5 वरती धावली गाडी कुमारी अधिरा घाडगे येळीव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी आदिरा गाडगे येळीव, येळीवकरांच्या नावावरती या ठिकाणी गाडी पाहिली. उजवीला पाहिला जागतिक विजेता पहलवान विलासदादा देशमुख वाईकरांचा सरपंच आणि त्याच्या लुला पाहिला तांदळवाडी आणि विकास ड्रायव्हर अपसिंगकरांचा बलमा. सुंदर अशी गाडी आणली पाहिली. सरपंच आणि बलमाची गाडी. सुंदर गाडी आणि विकास ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी.
सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 3 नंबरचा मान भटकवला. तृतीय क्रमांकाचे मानकरी ढवे. तास क्रमांक 3 वरती धावली गाडी कुमारी आदिराज सागर मधे लेंगरे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली. कुमारी आदिरा सागर म्हणजे लेंगरे या नावावरती नशिबा जवळ आणि सुंदर अशी गाडी पाहिली. गावचा साज आणि घरचा साज पाहिला. उजवीला पाहिला गणेश ड्रायव्हर शिरसवडी, समाजसेवा संतोष तोकर मुंबई यांचा चंदर आणि त्याच्या डोळ्याला पाहिला शिरसवडीकरांची रायफल. सुंदर अशी गाडी पाहिली. चंद्र रायफलची गाडी. सुंदर गाडी आणि छोट्या ड्रायव्हर कोराळीकरांनी ती आजच्या मैदानातील 3 नंबरची मानकरी.
सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील मायणीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी. 2 नंबरचे मानकरी. तास क्रमांक 7 वरती धावली गाडी कुमारी अधिराज सागर मधले लेंगरे.
या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी आदिरा सागर मध्ये लेंगरे या नावावरती नशीब आजमावला आणि सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला पब्लिकचा बितार वैष्णवी मोहन मध्ये पेठ नका आणि MM ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा छोटा राजा आणि त्यांच्या डोला उजवीला पाहिला जावेद मुल्ला तांबळे, तांबळेकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी पाहिली. राजा आणि सर्जाची गाडी सुंदर अशी गाडी आणि दोन रांदावरली ती आजच्या मैदानातील 2 नंबरची मानकरी.
आणि सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला मायणीकरांचा भव्य दिव्य मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मान भटकवला. प्रथम क्रमांकाचे मानकरी ढवे तास क्रमांक 4 वरती धावली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारले आणि बाबूश्वर माने गर्दिकी या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला हेमर्चन फुलोरे बंडाला वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा महान भारत केसरीचा एक नंबरचा मानकरी हरण्या आणि त्यांच्या जोडला पाहिला बाबूशेठ माने गर्डिकी MJ jewellers Mysore यांचा राजा. सुंदर अशी गाडी पाहिली. हरण्या आणि राजाची गाडी सुंदर अशी गाडी आणि ऑलराऊंडर अच्युत ड्रायव्हरने ही आजच्या मैदानातील एक नंबरचे मान.